श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराया जगोद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्रीदत्त यद्रूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्या उत्कट चिंती खडीसाखर घेऊनी हाती गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सानिध्य पातले. अजानुबाहू सुवास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहोन बाळप्पाने धावोन दृढ चरण धरियले. येऊन या भारणावरती श्रीचरणांची सोडली मिठी ब्रह्मानंदन मायेपोटी स्तोत्र ओटी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांचे अलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करून तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी अवश्य म्हणून तयांसी बाळप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतले सत्वर बिराडावरी आले तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातकाळी उठोन षटकर्मा ते आचरोन घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेओनी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिराडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान ऐशा प्रकारे करोन अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करोन सेवेकरी बहुत जण त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती तयावेळी. एके दिवशी तयांसी बाई आज्ञा करी ऐशी आपणे श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जण सेवेकरी बाई मुख्य त्यामांझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपापसात भांडणे होती सदोदित स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होत असे. हे बाळप्पाने पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकले भांडण एकचित्त सर्व केले. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतू स्वामी प्रती दृढ भाव धरून चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. भोग भोगीला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती भाता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोणी कृतज्ञ बाळप्पासी यावे मरण विष दिले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधींचे. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करोनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुणे एके दिवशी बाई विनवी समर्थांसी आपण सांगुनी बाळप्पासी शंकर पूजनी वर्जावे.
तैशी आज्ञा तयांप्रती एके दिनी समर्थ करती परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करावे हेची सत्य यापरी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करावेची पूजन तिये माझी लिहिलीसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थांसी, कुलदेवताच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकून या समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीत असे. श्रीपाद म्हणे बाळप्पासी, समर्थ न देती आज्ञेसी, तरी टाकून चिठ्ठ्यांसी आज्ञा द्यावी आपण. तयांचे कपट न जाणूनी अवश्य म्हणते त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपल्या करी भटजी उचलली सत्वरी, येथे राहून चाकरी करी ऐसे लिहिलीसे. स्वामीचरणी दृढभक्ती बाळप्पाची जडली होती, कैसा दूर तयाप्रती करतील येती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासमंत सदाप्रेमळ परिसोत द्वादशाध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.